एकदा एका व्यक्तीच्या हाताच्या पाच बोटांमध्ये खूप जोरात भांडण झाले. ही पाचही बोटं स्वतःला एकमेकांपेक्षा श्रेष्ठ आणि मोठे असल्याचे सिद्ध करण्याचा अनमोल प्रयत्न करत होते. प्रथम अंगठ्याने सांगितले की मी सर्वात मोठा आहे, माझ्याशिवाय काहीच काम होणार नाही. अंगठ्याच्या पुढच्या बोटाने, मधल्या बोटाने, तर्जनीने, करंगळीने सांगितले की आम्ही सर्वात श्रेष्ठ आणि मोठे आहोत. आमच्या किंवा माझ्याशिवाय कोणतीच गोष्ट घडू शकत नाही. तसेच प्रत्येक बोट स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत होता, परंतु कोणताही निर्णय होऊ शकला नाही. तेव्हा ही सर्व बोटं न्यायालयात गेले. न्यायाधीशांनी संपूर्ण प्रकरण ऐकले आणि त्या पाच बोटांना सांगितले की आपण प्रत्येक बोट कसे महान आहोत हे सिद्ध करा. अंगठा म्हणाला, मी सर्वात जास्त शिकलेलो आहे, कारण सहीच्या जागी लोक माझ्याच अंगठ्याचा वापर करतात. नंतर अंगठ्याजवळचे बोट म्हटले की लोक मला सहीची ओळख म्हणून वापरतात. त्याच्या तिसऱ्या म्हणजे सर्वात मोठे असलेल्या पुढच्या बोटाने सांगितले की तुम्ही लोकांनी मला मोजले नाही, नाहीतर मी सर्वात मोठा आहे हे कायम लक्षात ठेवा. तर्जनीच्या पुढच्या बोटाने सांगितले की मी सर्वात श्रीमंत आहे, कारण लोक माझ्या बोटाने हिरे, रत्ने आणि अंगठ्या घालतात. त्याचप्रमाणे करंगळीने आपलेही महत्त्व पटवून दिले. म्हणजे आपल्या आयुष्यातील प्रत्येक बोटाने आपापले महत्त्व पटवून दिले होते आणि त्या सर्व बोटांचे वेगवेगळे कौतुकही केले जाऊ लागले. या सर्व बोटांचे म्हणणे न्यायमूर्तींनी ऐकून घेतले आणि त्यानंतर न्यायमूर्तींनी न्यायालयात आता एक रसगुल्ला मागवला आणि प्रथम अंगठ्याला सांगितले की फक्त अंगठ्याने रसगुल्ला उचलायचा आहे. एकट्या अंगठ्याने खूप प्रयत्न केला पण रसगुल्ला उचलू शकला नाही. त्यानंतर सर्व बोटांना न्यायमूर्तींनी आदेश दिला की प्रत्येक जणाने आपापल्या फक्त आणि फक्त एका बोटानेच रसगुल्ला उचला. एक एक करून प्रत्येक बोट रसगुल्ला उचलण्याचा प्रयत्न करायला लागले, पण सर्व बोटं अपयशी ठरली. शेवटी न्यायाधीशांनी सर्वांना एकत्र रसगुल्ला उचलण्याचा आदेश दिला. मग सर्व पाचही बोटांनी एकत्रितपणे मिळून रसगुल्ला उचलला आणि निर्णय झाला. न्यायाधीशांनी निकाल दिला की तुमच्या प्रत्येकाशिवाय आयुष्यातील सर्व गोष्टी अपूर्ण आहेत. ही गोष्ट सर्वांनी नेहमी लक्षात ठेवा.
म्हणून एकमेकांना आणि तुमचे एकटे राहून शक्तीचे अस्तित्व कधीच नसते. म्हणून आयुष्यरूपी जीवनात तरी संघटित राहून तुम्ही आम्ही अगदी अवघड कामेही सहज सोपी करू शकतो. हे त्रिकाल सत्य आहे. बोध. खरंच आयुष्यात सामंजस्याने एकत्रितपणा, सामाजिक बांधिलकी, प्रेम, माया आणि एकमेकांना आधार देणे हा आपल्या सर्वांच्या आयुष्यात एकमेकांच्या एकत्रित संघटनेत खूप ताकद असते. ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आयुष्यात ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी आहे. भक्तीशिवाय कर्म, सामाजिक बांधिलकी आंधळी आहे आणि ज्ञान, भक्ती व कर्म याशिवाय आपले अनमोल बहुमोल जीवन आंधळे आहे. कारण ज्ञान हे पैशापेक्षा श्रेष्ठ आहे. कारण पैशाचे रक्षण तुम्हाला करावे लागते, परंतु ज्ञान आणि ज्ञान फक्त तुमचेच रक्षण करू शकते, हे त्रिकाल सत्य आहे.